इथे आता पॅक केला, या पॅक केला, असं नाही पाणी पास कुठं होणार? पल्ला असताना निघायला पाहिजे ना पाणी.
धीरे इतना धीरे धीरे चला तू बोलून जाता पाणी.
सध्या पाऊस पण पडत नाही, ऊन पडला आहे, पण पाण्याचा जो प्रेशर येतो तो एवढा असतो की हा नैसर्गिक नाला आता पूर्ण अतिक्रमण झालं आहे. पलीकडे सुद्धा बांधकाम केलेलं आहे आणि नाल्याच्या इकडे सुद्धा आत्ता यावर्षी हे संपूर्ण स्लॅब टाकून अरुंद करून टाकलं आहे पूर्ण. दोन्ही बाजूला बांधकाम केलं आहे. हा नैसर्गिक नाला बघा पुढे कशा प्रकारे जातोय. जो नैसर्गिक नाला पूर्वी मोठा होता, दोन्ही बाजूने मोठ्या प्रमाणात पाणी वाहून जाण्याची क्षमता होती, ती आता कमी झालेली आहे. एकीकडे बांधकाम करून दगड भराव वगैरे सगळं केलं आहे आणि पुढे अजून निमुळता करून टाकलेला आहे त्याला. नैसर्गिक नाला हा मोठ्या प्रमाणात होता, मात्र या नाल्याची अवस्था आता ही अशी पूर्ण कंचाड खिंडीपासून तर क पुढे मल्याणपाडा येथील शेतांमधून डोंगराचा सगळा पाणी हा वाहून येतो आणि याची ही परिस्थिती आता पुढे काम करण्यासाठी सळ्यासुद्धा येऊन पडलेल्या आहेत. अजून हा पूर्ण नाला बंद करण्यात आला आहे. जो नाला कधीही बंद करू नये, मोकळा असावा, नैसर्गिक नाल्याची छेडछाड करण्यात आली आहे. पूर्वी या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात पाणी वाहून जायचे, आता ते वाहून जात नाही म्हणून इतर ठिकाणी पूरजन्य परिस्थिती झालेली आहे. पलीकडे सुद्धा बांधकाम केलं आहे अनधिकृतपणे, या ठिकाणी अनधिकृतपणे बांधकाम नैसर्गिक नाल्यावर.
ना नाही ना, तो कचरा पण घेऊ ना. कचरा घेऊ ना, कचरा कुठं चाललाय?